मग सर्व सुखाशी पात्र होईजे, हे प्रतिज्ञा उत्तर माझे उघड ऐका. अध्याय नववं आणि ओवी पहिलीच आहे बरं का.
पहिल्यांदा मांडला
ओम पार्थाय प्रतिबोधितां भगवता नारायणेन स्वयं व्यासेन ग्रथितां पुराण मुनिना मध्ये महाभारतम आदितामृतवर्षिणी भगवतीमष्टादशाध्यायिनी मम त्वामनुसन्दधामि भगवद्गीते भवद्वेषिणी. नमस्तुते व्यासविशालबुद्धे फुलारविंदयत पत्रनेत्र येन त्वया भारतैल पूर्ण प्रज्वालितो ज्ञानमय प्रदीपः प्रपन्न पारिजाताय तोत्र व्यत्रेक पाणये ज्ञानमुद्राय कृष्णाय गीतामृतदुहे नमः. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृश्यं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यविमलमचलं सर्वाधिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तन्नमामि सद्गुरु तन्नमामि. गाते श्रोत्यानी पाहते चतुर्विनोदे दुच्चिते सोहम भावे पूर्ण ज्ञाते या सकळाशी विनवणी न्यूनते पुरते अधिक ते सरते करुणी घ्यावे तुम्हा ते विनीतासो. प्रस्तुत सेवेसाठी निवडलेली ओवी संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली काय सांगतात? अध्याय नववा आणि ओवी पहिली. तरी अवधान ऐकले दीजे मग सर्व सुखाशी पात्र होईजे, हे प्रतिज्ञा उत्तर माझे उघड ऐका. आता मला सांगा, आपण सुखी आहोत का? इथं जरी आलो तरी घरी आपल्या हे राहिलं ते राहिलं सारखे आपल्या मनामध्ये चिंता नाही का? आणि इथं सांगितले चिंता ती पळाली गोपुरा बाहेर, असं झालं पाहिजे नाही का? मग आपल्याला करायचे काय? भाऊनी सांगितले हा देह, आणि ह्या देहाकडून काय घ्यायचंय, आलं का लक्षात? मग ह्या देहाकडून आपल्याला नेमकं काय घ्यायचंय? आणि बरं इथं बसण्याचं कारण असतं एक बरं का, काहीतरी निमित्त असावा. तसं आजचं जे निमित्त आहे तर ह्या गवळणताई, खरं सांगायचं म्हणजे त्यांना आज मी पस्तीस चाळीस वर्ष झाला आम्ही एकामेकाशी ब-, संबंध आहेत बघतो. आणि ह्यांनी जे कार्यक्रम ठेवलेला आहे तर ह्याला किती वर्षे?
सातवं.
सातवं वर्षे. आणि ही जी सातव्या वर्षाची सेवा माझ्याकडे प्रवचनची आलेली आहे आणि ती सेवा थोडीफार सेवके करावे सांगितले काम, तेथे हुजू दुप्पण कामा नये. तर थोडकीशी आपली सेवा करू. बालक बापाची या ताटी रिगे आणि बापा ते जीव लागे. ज्याप्रमाणे बापाने काम करून यावा आणि मुलाने मांडीवर बसावा आणि त्यांनी घास भरवावा आणि तो घास काय पूर्ण जात नाही, पण असं कौतुकाने बाप घास घेत असतो नाही का त्या मुलाचा, पण ते घास खाली सांडतो. त्याप्रमाणे मी जे तुम्हाला सांगणार आहे पूर्ण माझ्याकडून तुमचे जाईल म्हणून सांगता येत नाही, काही सांगायची शक्यता आहे, बरोबर का नाही? म्हणून तरी अवधान ऐकले पाहिजे. म्हणजे हा जे संसार आहे आणि ह्याच्यातून आपल्याला प्राप्ती करायची आहे. महान महात्मे कसे राहतात, येथे पाहिजे मुख्य अनुताप, त्या अनुतापाचे कैसे रूप, नित्य मृत्यू लागला समीप, न मानी अल्प देह सुख. आता हे बाबालाच शब्द सोपतात बरं का. बाबाने कधी देहाचं सुख बघितलं नाही, बाबाने कधी जिभीचा चवणा बघितला नाही, बाबाने मरण आलं तरी दवाखान्यात नेऊ नका म्हणले होते, बरोबर का नाही? अशी बाबाची वाक्य. मग आपल्याला त्यांनी जागृत केलं की तुम्हाला देह सुंदर दिलाय. महिला असतात अगं कवर भाकरी भाजता जरा निघा बाहेर नाही का, आणि ह्या देहाकडून आपल्याला जीवनाचं सार्थक करायचंय. मग हे सार्थक होईल कसं? ह्याला काय पाहिजे? ह्याला भाव पाहिजे, श्रद्धा पाहिजे, विश्वास पाहिजे. एकदा ह्याच्यात म्हणलं बाबा, माझा भाव तुझे चरणी, माझा भाव तुझे चरणी, तुझे रूप माझे नयनी, तुझे रूप माझे नयनी, माझा भाव तुझे चरणी. म्हणजे इथं भाव पाहिजे, श्रद्धा पाहिजे, विश्वास पाहिजे, त्याच्याविषयी प्राप्त, त्याच्या तरच प्राप्ती, नाही तर प्राप्ती आशेने पावणार नाही. देव बाजारचा भाजीपाला नाही, त्याला चिखलाचा देव त्याला पावसाचं भेव, त्याला सोन्याचा देव त्याला चोराचं भेव. म्हणजे आशेने पावणार नाही बरं का, इथं यायचंय ना तर हा श्रद्धेने या. हा परा पश्यंती मध्यमान वैखरी, चार वाणीचे भजन काय आहे ह्याची ओळख करा, आणि ह्याची ओळख केल्यानंतर मग मात्र ह्या शरीराचं महत्व आपल्याला कळलं जाईल. आणि ह्या शरीराचं महत्व काय काय म्हणतात बाबा, कुठं देव आहे, देव आहे का, आ देव नाही. अहो देव आहे ना. चांगला विचार केला. मी बस आता इथं बसल्यानंतर भाऊनी सांगितलं आणि खूप सुंदर सांगितलं. आता हे जे शब्द वाणीतून निघत आहेत तर हे शब्द दाखवा बघू.
बरं पकडा म्हणजे तुम्हाला शब्द पकडायला बी येणार आणि दाखवायला बी येणार. मग शब्द ऐकू येतात की नाही? मग शब्द ऐकू येतात म्हणजे शब्द आहे. तसं भगवंत आहे की नाही? भगवंत आहे. गीतेच्या दुसऱ्या अध्यायामध्ये सांगितले, नैनम छिंदंती शस्त्राणि नैनम दहती पावक नचैनम क्लेदे यात्याप नसोषित मारुतः. तर म्हणले भगवंत आहे, भगवंत पाण्याने भिजत नाही, अग्नीने जळत नाही, शास्त्रांनी तुटत नाही, असा भगवंत आहे. मग हे भगवंत आहे आपल्याला समजून घेण्यासाठी जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे, पाण्यामध्ये मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. मग त्याला सद्गुरू करावा लागेल. सद्गुरू कसा पाहिजे? सद्गुरू असा पाहिजे की जैसा धोबी धोये आत्म साबण लगा कर काय निर्मल होय, असा भेटावा. आणि मग सद्गुरू बा तुम्ही सापडे ना सोय धरावे ते काय आधी आधी. असा सद्गुरू जर भेटला तर ही जर साबण भेटली तर माणूस म्हणण्याची आपल्याला पात्रता आहे. नाही तर किती वेळा जन्मा यावे आणि किती हवे फजित म्हण ओढे जीव भेला आणि शरण गेला विठोशी. उपयोग आहे का? सुंदर देह दिलाय. एक जर ऑपरेशन थोडं डोळ्याचं ऑपरेशन करायचं किंवा काही ऑपरेशन करायचं असलं की चार चार लाख रुपये आज गवळण ताई म्हणल्या अडीच लाख रुपये गेले माझ्या बहिणीचं ऑपरेशन झाले माऊली. आणि हे सुंदर देह दिलाय. देवे दिला देह भजना गोमटा पुढे झाला फाटा बाधिकेचा, नाही का? नाही नाही कर्तव्य बेकरणी केली गेली कुदांड माताच्या हृदय म्हणजे कैसा रचला पिंड, ह्या पिंडाला पाटपोट दिशे शोभिवंत, माती कुठून आणली सवाया पाणी कुठे होतं, ह्या पिंडाला हातपाय दिशे शोभिवंत, हाडकं कुठून आणले सावळ्या कुलप कुठं होतं, ह्या पिंडाला नाक डोळे दिशे शोभिवंत, आरशे कुठून आणले सावळ्या तेज कुठे होतं. भगवंतानी कसं शरीर दिलं आपल्याला बघा. एक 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 अवयवाचा जर विचार केला तर बरं का, पाठपोट ह्याच्यामध्ये माती म्हणजे मांस आणि पाणी रक्त म्हणजे पाणी, नाही का? आणि हाडकं कुठून आणले तर, आणि कुलप आपल्याला जर कुठं जायचं असेल ना, मुलापाशी जर चावी घ्यायची, ए बघ चावी दप्तरात ठेव, चावी गटरात पडल, चावी मुतारीत पडल, कुठं तर लक्ष कर, लक्ष ठेव. किती आता वीस रुपयाची चावी असेल, पहिली दोन रुपयाची दहा रुपयाची, आपण एका चावीला किती नडतो आहे का नाही? आणि भगवंतानी तुका म्हणे किल्ले आणि संता हाती दिल्या. तुका जर संतांनी किल्ली दिली तर मग मात्र त्या किल्लीचं महत्व काय तर हे आपल्याला सार्थक करायचं असेल तेव्हा त्याच्या वाटाला लागल्यानंतर समजणार. आणि किती कुलप येतं, चांगला जर विचार केला तरी आपल्या शरीराला किती कुलप येतं. हा आणि ह्याचा विचार करून जर ह्याचा विचार करायचा म्हणलं तर फक्त मात्र फक्त संता विना प्राप्ती नाही. आयशे वेद देती ग्वाही. म्हणून तरी अवधान ऐकले जे आपल्याला अवधान दिले, साधू संत आहेत म्हणजे कुठे जायचं, काय करायचं. आणि सामान्य व्यक्तीला वाटतं कुठे जावा, नेमकं देव कुठं असन. आणि काय कळत जसं उठलं की काम उठलं की काम उठलं. अरे म्हणजे अजून इथं कुवव्या दिल्यात आहे. परी जयापाशी पांडवा मी हरकुल दिवसावा, जेथ नाम घोस परवा करीती माझा. अरे म्हणजे जिथं नामाचा घोस आहे ना तिथं नक्कीच म्हणले मी तुम्हाला सापडेल. तेवढंच नव्हे, महिला असतात, आता तरी महिलाला परवानगी आहे, तरी पण अजून घाबरतात बरं का, अजून घाबरतात. मग महिलाला वाटतं काय करावं काय करावं. भागवतामध्ये ओव्या सांगितल्या, वैष्णव सेवा अत्यंत कठीण तेथे जाती नाही का प्रमाण न म्हणा सूत्र ब्राह्मण भक्ती प्राधान्य भावार्थे विदुर दाशी पुत्र प्रसिद्ध त्याशी आवडाला गोविंदू झाला वैष्णव माझे अतिसिद्धू कैशिनी निंदू म्हणावा. येऊनी जन्माला मरकट वैष्णव माझे अतिश्रेष्ठ हनुमंत म्हणावा कनिष्ठ ऐसा पापिष्ट कोण आहे? हनुमंताला पापिष्ट म्हणावा. मरकट कुळात जन्म घेतला वैष्णव झाला. आपल्याला माणूस म्हणण्याची जरी पात्रता आहे का, ज्याची त्याने आपला आपला पेपर तपासावा. आपण हे आपण करा सोडवण संसार बंधन तोडावेगी नाही का. बरं, जसं पक्षी अंगणी उतरती ते का गुंतून या राहते. आपण संसार करू ना, पण जर चांगला जर विचार केला सहज आपण लक्ष करायचं. दाणे टाकून बघा, दाणे टाकले ते दाणे खायची झाली की उडून जाते, जातेत ना. तसं मग आपण तसं करत नाही, आपण त्या संसारालाच गुंतून गुंतून राहतो नाही का. त्या नाही का ओव्याचा सांगितलं का कमल कंदानी दरदुनी, मग तसं जे ते बेडूक जसा चिखलात मध्ये फसलेला आहे तसं आपण संसारात फसलेलो. संसार दुःखमुळ चहुकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे रात्रंदिवस तळमळ. मग आपली अशी तळमळ असती, पैसे कुठे ठेवा, किती झाले काय झाले ह्याच्यासाठी तळमळ असते. पण भगवंताने शरीर दिलेलं आहे आणि ह्या शरीराकडून आपल्याला जीव आत्म्याचं सार्थक करायचं आहे, ह्याचा विचार कधी केलाय का? आणि जर ह्याचा विचार केला तर मात्र ज्याचं पुण्य त्यालाच लाभ आहे. नाही नाही तुकाराम महाराज म्हणतोय वाजत तशी बोंब कोणी नाही का ती गाणी हरी हरीनं म्हणती तया थोर झाले आणि उठा उठा जागा पाठी भय आले मोठे, पंढरी वाचून ठाव तुझा नाही कुठे. तेव्हा तेच होतं, आता बी तेच आहे आणि पुढे बी तेच राहणार. पहिलं बी ज्याचं पुण्य त्यांना लाभ आहे, आता बी ज्याचं पुण्य त्यांना लाभच आहे आणि पुढे बी आहेच. कारण हे अमर आहे चिंतन, हे नामस्मरण जे अमर आहे. नवे नवे नाम नाम म्हणजे काय नेमकं? ज्या टायमाला म्हणले हनुमंतराया, हनुमंतराया कशाने होते, कशावर चालत होते? सतराने उठाने हुंकार होते करी डळमळ सिंधू जळ गगनी.
उठान म्हणजे कोणतं? हा, आता तुम्हाला सांगितलं ना, जावरी ये खाली जावरी, ही जी रीत सांगितलेली आहे ही रीतच त्यांना माहिती होती. कुणाला? हनुमंतरायाला. पण हनुमंतराय एकदा लक्ष्मणाला शक्ती लागली आणि शक्ती लागल्यानंतर व्याकुळ झाले राम, आणि व्याकुळ झाल्यानंतर काय करावं हे सुचना सुचना तर त्या टायमाला हनुमंतराय म्हणजे मी आणतो. वल्ली कोण आणि सुशील डॉक्टर म्हणला आता ह्याला सूर्य उगवायच्या आत जर रस भेटला तरच म्हणले हा लक्ष्मण उठणार नाही तर उठणार नाही, तेव्हा मी आणतो म्हणले. पण हनुमंतराय मी म्हणल्यामुळं उठाण केलं आणि उठाण करून त्यांना सापडा ना, कशासाठी मी म्हणून डॉक्टर डॉक्टर म्हणजे प्रवचन करा, पण म्हणलं थांबा नाही का, मी म्हणल्यानंतर मला काय येणार इथं, काहीच येणार नाही. म्हणून हनुमंतरायाला मी आणतो म्हणल्यानंतर ते गेले आणि डोंगर उचलून आणला. पण म्हणल्या म्हणल्या काय झाला, हा ज्या टायमाला मी आणतो म्हणल्यानंतर एवढा रामाचं हृदय भरून आलं. ऐसा बोलतो हनुमंत संतोषला रघुनाथ, स्वानंदे सुखी डुलत तापटी पाठ थोपटी कपीची. स्वस्थ असो तुझे चित्त, स्वस्थ असो तुझे जीवित्व, स्वस्थ असो तुझे अंगी सदा सर्वदा हनुमंता. असा आशीर्वाद रामाने दिला आणि डोंगर उचलून आणला. तसं आपण घालून या भारत देवावर, आपण आपण म्हणायचंच नाही आम्ही करतो म्हणून, नाही का. आपण भगवंतावर भार टाकायचा आणि आपल्याला मार्ग धावून गेले आधी दया निधी संत पुढे तेनेची पंथे चालत जाता आणि न पडे गुंता कोठे काही. त्या मार्गाने जर गेलो तर नक्कीच आपल्याला वाट सापडल्याशिवाय राहत नाही. एक दृष्टांत सांगते छोट्या ताबडतोब. कारण काही शिकलेला मुलगा होता, बापाला वाटलं ह्या दोन मुलातून कोणता हुशार आहे बघा. एक अनपढ होता, शेती करत होता आणि एक नोकरी करत होता, शिकलेला होता. त्याला सांगितलं, जा रे बाबा, माझ्या मुलगी आणि या दोन दोन शिवा ओलांडून मुलगी आहे आणि त्या मुलीला जरा निरोप सांगून ये. आता पहिला शिकलेला पाठवला, तर शिकलेला पाठवल्यानंतर त्याला वाटलं मी म्हणजे काय, मला शिक्षण आहे, कुणाला विचारलं नाही काय नाही, धरली वाट जिकडे वाट धरली तिकडे चलत राहिला. आणि जो अनपढ होता तो जरा शिक दोन वाटा दिसले, अहो ह्या ह्या गावाला जायचंय, मला गावंधारीला जायचंय हो, आणि मला रस्ता कुठून सांगा ना. ते म्हणजे असं जावा की लगेच पुढे मी जर शिकायला की अहो मला इकडे जायचंय, कसं जाऊ, लगेच ते सांगायचे. आणि पटकन गेला, निरोप दिला आणि वापस आला. पण शिकल्याला काय अजून वापस आला तर नाही. शिकल्याला काय म्हणलं मी हुशार आहे, त्यांनी विचारलंच नाही कोणाला बरं का. तसं मला सुद्धा बाबांनी सांगितलं, येडी तू शिक्षण नाही तर काय फरक नाही, फक्त विचारायचं कुणाला ही नजर पाहिजे.
विचारायचं कोणाला वाटाणे ही नजर तयार करायची आणि बिनधास्त जगात फिरायचा. आजपर्यंत त्या बाबाच्या नंतर किती वर्ष झालं कुठं मी एकटी जाते, पण अजून काही मला भगवंत काहीच अडचण आली नाही. आता काल सहा वाजता केजला गाडी पोहोचली, तिथून म्हणलं आता कसं जायचं, एक फास्ट गाडी आली, बसली ते म्हणले केज केज धारूरहून जाणार आहे, पण म्हणले तुम्हाला आत मध्ये नाही उभा करणार. म्हणलं चालेल, पण कुठपर्यंत नेणार आहे? म्हणले तुम्ही त्या वड वडगाव म्हणले मधलं आहे ना तिथं तिथवर तिकीट घ्या. म्हणलं चालेल द्या. पण तिथं तिथं जवळजवळ आलं, ते म्हणले ताई तुम्ही एकटेच आहेत का? म्हणलं हो. म्हणले तुम्हाला गावांधाऱ्यालाच उतरतो. कृपा कटाक्षा नेले आपुल्या पदी बैसवले. अशी कृपा, हातातून कृपा, नजरेतून कृपा साधू संतांची हवा आणि मग आपण ह्या धरतरी मातेवर वागावा, काहीच वाद होत नाही. हे स्वतःचे अनुभव सांगते आणि खरोखर सांगावे ते कमीच राहणार. पण आता आई आईसारखं प्रेम देते साधू संत. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार, जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार. ढगाची चांदणी तू ग, चंद्राची ग कोर, शीतळ तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतळ छायेमध्ये उभ्या उभा आयुष्य हे गेलं, आई देवाकडे नेलं, आई तुलाच मी मागेन. नाही का, अशी माया करतात. आणि नाही आई आणि वडील आपल्याला जंजाळात टाकतात, पण साधू संत ह्याच्या पुढची माया करतात, तर ह्याच्यातून जंजाळातून बाहेर काढतात आणि आपल्या जीवनाचं सार्थक करतात. म्हणून प्रत्येकाने हे जे कार्यक्रम आहे ना, प्रत्येकाने काय करायचंय. हा, त्या तुकाराम महाराज म्हणले होते ब्रह्मज्ञान होतं, नको ब्रह्मज्ञान आत्मस्थिती भाव, मी भक्ता तू देव ऐशे कारी, गावी रूप मज गोपी कारमना. नको म्हणले मला काही, हे भगवंता तू आणि मी, तिसरंच नको. आपल्याला एक अभंग आला ना, काय म्हणले, स्वरात झाला का नाही जोरात स्वर, आपण स्वर आणि तालच बजत राहिलो. हा, ब्रह्मज्ञान तुकाराम महाराजांनी टाकून दिलं आणि भगवंताला म्हणले तू आणि मीच पाहिजे, नाही का. तसं आपण बी भगवंतावर विश्वास ठेवून आपण कार्य करावा आणि मग मात्र आपल्याला अडचण होत नाही निर्माण, माहिती का. आणि मग आनंद कुठं मोजायला, मला सांगा समुद्र मोजलाय का? वेळ संपत आलाय, समुद्र मोजता येत नाही. तसा आनंदात ज्या अवस्थेत आहे त्या अवस्थेत तुम्ही आनंदात राहायचं. मग असं कसं राहता येईल? तर ते नामा परते साधन नाही, जे तो करीशी आणि काही. म्हणून म्हणलेलं आहे तरी अवधान एकले दिची आणि मग सर्व सुखाशी पात्र होईजे. जर हे शब्द कळून घेतले तर सुखाला पात्र होऊ. हे शब्द आपल्या अचानक आले तर मात्र आनंदच राहू. आणि आनंदात जर राहायचा असेल तर आपल्याला शास्त्र, गुरुप्रचिती, आत्मप्रचिती आणि शास्त्रप्रचिती आपल्याला आलीच पाहिजे, आलीच पाहिजे. आणि मग ते जर आली तर मात्र मग आनंदच आनंद. म्हणून झालेली सेवा आता हे मला काय म्हणले की तुम्हाला मी सांगणार नाही टाईम झालं, पण आणि बोलणार आहेत. आणि म्हणून दोन शब्द माझे सं इथं संपवते.
बोला पुंडलिकावरती हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री ज्ञानेश्वर माऊली महाराज की जय.
साळुंकी मंजूळ बोलत असे वाणी, शिकविता धनी वेगळाची. तर जे शिकवणार आहेत ते वेगळे आहेत, म्हणून झालेली सेवा.
गोपाल श्री कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रविदास भगवान की जय. सब संतन की जय. हरिभक्त परायण मुंडेताई भोगलवाडीकर.
दादायचं घ्यायचं की अगोदर.
दादाचं काय घेणं?